लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पैसे वाटप चालू आहे पहा तिकडे.
कुठं काय झालं होतं?
बडगुजरच्या घराजवळ पैसे वाटप चालू आहे.
नाशिकच्या सावतानगर परिसरात अचानक गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. पैसे वाटप होत असल्याच्या अफवेनं नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी जमलेली होती. विरोधकांकडून सुधाकर बडगुजर यांच्या कार्यालयाबाहेर पैसे वाटप केले जात असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांनी थेट बडगुजर यांच्या कार्यालयाबाहेर येत आंदोलन केलंय, ज्यामुळे परिस्थिती अधिकच तणावपूर्ण बनली आहे. मुकेश शहाणे यांनी आपला प्रभाग सोडून थेट कार्यालयावर मोर्चा आणल्यामुळे परिसरात गोंधळ उडालाय. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य बळाचा वापर करण्यात आलाय अशी माहिती देखील समोर येते. सध्या सावतानगर परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.